सावित्रीबाई फुले यांच्यावर भाषण. सन्माननीय उपस्थित हो, आज आपण महान समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांना आदरांजली वाहण्यासाठी जमलो आहोत. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. ग्रामीण भागात जन्मूनही त्यांनी अंधश्रद्धा, जातीभेद आणि स्त्री शोषणाविरुद्ध लढण्याची शक्ती मिळवली. महात्मा फुल्यांच्या प्रेरणेने त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात स्त्रियांना शिक्षण मिळणे गुन्हा मानला जात असतानाही त्यांनी निर्भयपणे समाजकार्य केले. शाळेत जाताना लोकांनी दगडगोमुळे फेकले, पण त्या कधीही मागे फिरल्या नाहीत. विधवा स्त्रियांसाठी आश्रयस्थाने व पुनर्विवाहासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केले. सावित्रीबाई फुले या शिक्षिका, कवयित्री आणि स्त्री शक्तीचे जिवंत प्रतीक होत्या. विद्या हीच खरी मुक्ती हा संदेश त्यांनी समाजाला दिला. त्यांच्या कार्यामुळे आज लाखो मुलींना शिक्षणाचा मार्ग खुला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.